श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर 6 जून रोजी आहे शनी जयंती आणि शनी जयंतीला 21 काळ्या उडदांच्या दाण्यांचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे आणि काय काय सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम शनी जयंती दिवशी लवकर उठावे आणि सकाळी लवकर उठून शनी महात्म्य वाचावे. 11 वेळा वाचले तरी चांगलेच आहे, एकदा वाचले तरी चांगले आहे. त्याचप्रमाणे शनी महात्म्य वाचल्यावर ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा किंवा दिवसभर त्या दिवशी जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या लोकांना साडेसाती आहे त्या लोकांनी तर हे सगळं आवर्जून करा आणि ज्यांना नाही आहे तरी पण शनी पीडा वगैरे प्रत्येकाच्या पत्रिकेत असते त्या सगळ्यांनी हे करा. मुलांकडून पण या सेवा करून घ्या. या दिवशी तुम्हाला याचा प्रचंड लाभ होईल. त्यानंतर तुम्हाला शनीच्या मंदिरात जाऊन एक उपाय करायचा आहे. जाताना तुम्हाला मोहरीचे तेल घ्यायचे आहे. साधारण एक छोटीशी एवढीशी वाटी असेल, बाटली असेल तरी चालेल, मोहरीचे तेल. त्याचप्रमाणे तुम्हाला रुईच्या पानांचा हार न्यायचा आहे, लाल फूल न्यायचे आहे, शनीचे आवडीचे किंवा कोणतेही फूल न्यायचे आहे, अगरबत्ती, धूप, दीप, खडी साखरेचा नैवेद्य आणि 21 उडदाचे दाणे तुम्हाला न्यायचे आहेत. आता उडदाचे दाणे घरातच तुम्ही एका वाटीत घ्या, एक एक दाणा हातामध्ये घ्या. ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः असा 21 दाण्यांवर तो तुम्ही मंत्र म्हणा. ते तुम्ही उजव्या हातात घ्या आणि तुमच्या आयुष्यातील सगळी मोठ्यात मोठी संकटे दूर होऊ देत म्हणून शनी महाराजांजवळ प्रार्थना करा. त्यानंतर मंदिरात जा. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जर तिथे परवानगी असेल तर शनीवर तेल वाहा, नसेल परवानगी नुसती तेल तिथं ठेवून या किंवा तिथं समई प्रज्वलित केलेली असते त्यामध्ये तेल घातले तरीही ते शनीपर्यंत पोहोचेल. विनाकारण तिथले नियम मोडू नका. जर परवानगी असेल, काही मंदिरामध्ये परवानगी असते, काही मंदिरांमध्ये नसते, तर त्या त्याप्रमाणे तुम्ही ती सेवा करा. अगोदर तेल घाला, त्यानंतर रुईच्या पानांचा हार घाला. रुईच्या पानांच्या हाराला प्रत्येक पानाला अष्टगंध लावायला विसरू नका. शनीच्या डोळ्यांमध्ये चुकूनही बघायचं नाही. शनीकडे नेहमी तिरके उभं राहून बघायचं असं एका मुठीत आपल्या ते 21 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत. आता घरामध्ये जर तुम्ही 4 सदस्य आहात, 3 सदस्य आहात, तर प्रत्येकाच्या नावाचे 21-21 काळे उडदाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा प्रयोग करायचा आहे. प्रत्येक दाण्यावर ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र हा झालाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर हे शनिचरणी तुम्हाला व्हायचे आहेत किंवा नाही वाहून दिले शनिचरणी तर शनीच्या इथे ठेवायचे. त्यामध्ये थोडं जाडं मीठ जे असतं ना, खडे मीठ, ते सुद्धा घालायचं आहे, ते पण शनीला वाहतातच. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. शनी महाराजांना या दिवशी जिलेबीचा नैवेद्य आवर्जून मंदिरामध्ये दाखवा किंवा तिथल्या लोकांमध्ये वाटा. शनी मंदिराच्या समोर नेहमीच अपंग किंवा काही आजार झालेले असे लोक बसलेले असतात. त्या प्रत्येकाला तुम्ही जेवण, खिचडीचं जेवण किंवा तुम्हाला जे परवडेल ते जेवण किंवा काही पैसे, पैशापेक्षा मी याला रेफरन्स देते की तुम्ही केळी द्या, तुम्ही बिस्किटाचे पुडे द्या, तुम्ही खिचडी भात करून एका पॅकेजमध्ये द्या, म्हणजे त्या लोकांच्या पोटात ते जातं, पैशाचा गैरवापर होऊ नये म्हणून. पण नसेल तुम्हाला जमत, प्रत्येकाला किमान 10-10 रुपये तरी द्या, वडापाव द्या, काही ना काही दान करा. शनीच्या मंदिरात बसलेल्या लोकांना दान केले की आपला शनी स्ट्रॉंग होतो. शनीचं प्रेम असतं या लोकांवर, जे अपंग, जे ज्यांना काही म्हणजे बोटं नाही आहेत किंवा ज्यांना हात नाही आहेत, जे अपंग आहेत, अशा लोकांवर शनीचं भरपूर प्रेम असतं. पण त्यांच्यावर त्यांची कृपा असते, पण काही कारणामुळे त्यांचे गेल्या जन्मीचे कर्म म्हणा की ती लोकं अशी बनलेली असतात. तर त्यांची कधीही खिल्ली उडवू नका, त्यांची कधी चेष्टा करू नका, त्यांनी कधी पैसे मागितले अपमान करू नका. ज्यांना बघा पांढरे कोड आहे अशा लोकांचा सुद्धा कधी अपमान करू नका, त्यांना कधी नावं ठेवू नका, जगातल्या कुणालाच कधी नावं ठेवू नका, कारण कधी कुठली वेळ आपल्यावरील सांगता येत नाही. तर अशा लोकांना कायम सत्कर्मी, तुम्हाला जेवढं सत्पात्रीत जमेल तेवढं दान करत राहा आणि आयुष्यात पुण्य कमवा. आता हे झाले शनी महाराजांचे उपाय. आता पुढे मी तुम्हाला दाखवत आहे लक्ष्मी कुंचन. ही सेवा जगप्रसिद्ध आहे आणि ही आपल्या इथली नाहीये, कर्नाटकातून आलेली सेवा आहे. आणि याच्यावर शंखचक्र गदा अशी छान अशी चिन्ह असतात, ज्या चिन्हांमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्याकडे हे सध्या साधे आहे, म्हणजे आपण सगळ्यांना परवडेल असे ठेवलेले आहे. हळूहळू यात वाढ करणार आहे मी. हे त्यामध्ये आहेत पंचरत्न, त्याप्रमाणे त्यामध्ये येतात लघु नारळ, त्यानंतर त्यात येतात कमळगट्ट्याचे मणी, गोमती चक्र, कवड्या, हिरव्या बांगड्या. या आपण कितीही ठेवू शकतो. मी या पात्रामध्ये 2 ठेवलेल्या आहेत. हिरव्यालाच महत्त्व आहे, हिरव्याच बांगड्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत. पोवळ्या आहेत. अशा पद्धतीने हे लक्ष्मी कुंचन आहे. याच्यामध्ये तुम्हाला हळकुंड ठेवायचं आहे, लवंगा ठेवायच्या आहेत, धने ठेवायचे आहेत, तांदूळ भरून ठेवायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू.
एका डिशमध्ये भरपूर चिल्लर किंवा पैसे ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये हे लक्ष्मी कुंचन ठेवून त्याची संपूर्ण विधिवत पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला जप करून याची पूजा करायची. ह्याला हार, गजरा, गुलाबाचं अत्तर हे सगळं लावायचं. बघा तुमच्या घरात लक्ष्मी कशी धावून येते. लक्ष्मी कुंचन सेवा ही खूप सकारात्मक, घरात पॉझिटिव्हिटी आणणारी, तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये वाढ करणारी, चमत्कारिकरित्या तुम्हाला फायदे देणारी आहे. ही अवश्य आवर्जून प्रत्येक महिलेनं करावी अशी सेवा आहे. दर शुक्रवारी जसं वैभवलक्ष्मीचं व्रत करतो त्याहीपेक्षा खूप सोपी अशी ही सेवा आहे. लवकरच यामध्ये पितळी ग्लास मी उपलब्ध करणार आहे, पण हा तांब्याचा सुद्धा खूप सुंदर आहे. तांबं तर आपण अगदी देवपूजेत नेहमी वापरतो. तांबा, पितळ, चांदी हे लक्ष्मी मातेचे आवडीचे धातू आहेत, त्यामुळे नक्की हे लक्ष्मी कुंचन मागवा. तुम्हाला मी घरपोच पोचवेन. ज्यांचं आलं नाहीये त्यांनी काळजी करू नका, त्यांच्यापर्यंत सुद्धा येईल. त्याचप्रमाणे भरपूर मागणी असलेली लक्ष्मीची चांदीची पावले, आता ही 4 लागतात बघा उंबऱ्याला, ही सुद्धा आपण आता अवेलेबल केलेली आहेत. छान याच्यावर चिन्ह आहेत, शुभ चिन्ह, ज्यांना उंबऱ्यावर लावायचे आहेत. मार्बल किंवा लाकडी उंबरा या दोन्हीवरही तुम्ही लावू शकता. याच्यावरची चिन्ह बघा, छान अशी चिन्ह आहेत. हे सुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण तुम्हाला मागवायचं असेल, लक्ष्मी पद्म ज्याला आपण म्हणतो, लक्ष्मी पद्म, लक्ष्मीचे पावले, ज्याच्यामुळे घरामध्ये प्रगती होते, घरामध्ये सकारात्मकता येते, चांदीमुळं आपला शुक्र स्ट्रॉंग होतो आणि दारावर लक्ष्मीची उंबऱ्यावर पावले असल्यामुळे खूप जास्त फायदा होतो. आता उंबऱ्यावर तुमचा पाय पडत असेल, लहान बाळ शू वगैरे करत असेल किंवा तुम्ही झाडू लावत असाल तर ही उंबऱ्यावर चुकूनही लावू नका. देवघरामध्ये ह्याची चारही पावलं किंवा तिजोरीमध्येही चारही पावलं अभिमंत्रित करून पूजा करून मी तुम्हाला देणार आहे. तशीच्या तशी उंबऱ्यावर चिकटवा किंवा देवघरात किंवा लॉकरमध्ये ठेवा आणि त्यानंतर या लक्ष्मीच्या पावलांमुळं अभिमंत्रित करून दिल्यामुळं आणि तुमच्या सेवेमुळं तुमच्या आयुष्यात किती सारा बदल घडेल हे देखील तुम्ही बघा. तर ही चांदीची, प्युअर चांदीची आहेत. ज्यांना खरंच परवडत असेल त्यांनी नक्की नक्की मागवा. यामध्ये आपण माल भरलेला आहे, तुम्हाला जेवढा हवा तेवढा. त्यानंतर खूप प्रसिद्ध आणि खूप उपयोगी असं गणपती रुद्राक्ष बाळाला म्हणजे 6 महिन्यापासून अगदी 50 वर्ष 60 वर्षाच्या मुलांपर्यंत मुलींपर्यंत आपण हे घालू शकतो. आपल्या मुलांचे कोणतेही प्रॉब्लेम असू दे, अभ्यास, नोकरी, प्रमोशन, व्यसन, संगत किंवा तुमचं ऐकत नाही, त्या सगळ्यासाठी हा गणपती रुद्राक्ष काम करतो. विथ सर्टिफाईड आहे आणि याची खूप मागणी आहे. पॅकेज खूप केलेले आहेत, खूप जणांपर्यंत पोहोचलेले आहे आणि पोचवत आहे. मात्र हे लांबून येतात, माझ्यापर्यंतच यायला 3-3 आठवडे जातात, त्यामुळे डिलिव्हरीला थोडा उशीर होतो. ऑर्डर करून ठेवा, 2 ते 3 आठवड्यात तुमच्यापर्यंत हा पोहोचेल. सगळ्यांचा लाडका स्वामींचा वटवृक्ष हा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे, एक थोडा लहान एक थोडा मोठ्या साईजमध्ये. तर हे जरी ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी त्यांनी नक्की मागवा. सॉरी, थोडं बेला ओरडली, माफी असावी. तर हा स्वामींचा वटवृक्ष, याला इथं LED आहे आणि फांद्या आहेत, इथं लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ. तर हा वटवृक्ष ज्यांना हवा आहे त्यांनी देखील मागवा. श्रीयंत्र, आपले कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, या सगळ्या गोष्टी, वास्तुयंत्र, वास्तू निवारण म्हणजे वास्तुदोष निवारण यंत्र, अशा अनेक गोष्टी आपल्याकडे आहे. शंखचक्र गदाची प्लेट आपल्याकडे आहे. ते सगळं दाखवायला बसले तर खूप मोठा व्हिडिओ होईल, मात्र 1-2 दिवसात येणारा तो व्हिडिओ मी करणार आहे. ऑर्डर पेंडिंग आहेत म्हणून ते व्हिडिओ मी आत्ता करत नाही आहे. तर आत्ता दाखवलेल्यापैकी जे काही हवं आहे ते आजच ऑर्डर करा. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून याच नंबरवर गुगल पे करा आणि स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची ऑर्डर आजच कन्फर्म करा. 8 ते 15 दिवसात तुमच्याकडे ऑर्डर घरपोच होईल. ज्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्या लवकरात लवकर तुमच्याकडे येतील याची शाश्वती मी देते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.